विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता 7वी विज्ञान विषयातील प्रकरण 5वे अन्नपदार्थाची सुरक्षा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पर्याय आहेत किरणीयन, निर्जलीकरण, पाश्चरीकरण, नैसर्गिक परिरक्षक, रासायनिक परिरक्षक. यामध्ये अ रिकामी जागा. शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला रिकामी जागा असे म्हणतात. येथील योग्य पर्याय आहे किरणीयन. पुढे आ, दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थाच्या परिरक्षणाच्या या पद्धतीला रिकामी जागा असे म्हणतात. येथील योग्य पर्याय आहे पाश्चरीकरण. पुढे ई, मीठ हे रिकामी जागा आहे. येथील योग्य पर्याय आहे नैसर्गिक परिरक्षक. ई, व्हिनेगर हे रिकामी जागा आहे. येथील योग्य पर्याय आहे रासायनिक परिरक्षक. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. यामध्ये अ, दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात? उत्तर, दूध विशिष्ट तापमानापर्यंत उदाहरणार्थ 80 अंश सेल्सिअसला 15 मिनिटे तापवले जाते व नंतर ताबडतोब थंड केले जाते. यामुळे दुधातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊन ते दूध दीर्घकाळ टिकते. पुढे आ, भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? उत्तर, भेसळयुक्त पदार्थ खाल्ल्यामुळे पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. काही प्रकारचे भेसळयुक्त अन्नपदार्थ दीर्घकाळापर्यंत खाल्ल्याने शरीरातील अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतो. तसेच कॅन्सरसारखे दुर्धर रोग होऊ शकतात. यामुळे भेसळयुक्त अन्नपदार्थ खाऊ नयेत. पुढे ई, घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आई-बाबा काय काळजी घेतात? उत्तर, अन्न शिजवताना ती स्वच्छ करून शिजवतात. भाज्या चिरायच्या आधी ती धुवून घेतात. योग्य तापमानातच शिजवतात. उरलेले अन्न फ्रीजमध्ये झाकून ठेवतात. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवतात. अशा प्रकारे अन्न सुरक्षित राहण्यासाठी आमचे आईबाबा काळजी घेतात. ई, अन्न बिघाड कसा होतो? अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते? उत्तर, अन्नपदार्थाचा रंग, वास, पोत, दर्जा, चव यामध्ये बदल होणे आणि त्यातील पोषक द्रव्यांचा नाश होणे याला अन्न बिघाड म्हणतात.
अयोग्य हाताळणी, अयोग्य साठवणूक, अयोग्य वाहतूक इत्यादीमुळे अन्न खराब होतात. दूध, मांस इत्यादी अन्न आम्ल किंवा आम्लयुक्त असतात. अन्नपदार्थाचा धातूशी संपर्क झाल्यास रासायनिक प्रक्रियेमुळे ते बिघडतात. कीटकांचा अन्नामध्ये प्रवेश झाल्यास अन्न खराब होते. पुढे उ. अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतीचा वापर तुम्ही कराल? उत्तर. अन्न टिकवण्यासाठी गोठणीकरण, वायूंचा वापर, धुरीकरण, परिरक्षकांचा वापर, कीटकनाशकांचा वापर, किरणीयन, पाश्चरीकरण या पद्धतीचा वापर करू. प्रश्न तिसरा, काय करावे बरे? यामध्ये अ. बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात. उत्तर. त्यांना मिठाई झाकून ठेवण्यास विनंती करता येईल. उघड्यावरील मिठाई खाल्ल्यामुळे लोकांना त्रास होतो याची माहिती देता येईल. न ऐकल्यास मिठाई विक्री होणार नाही हे लोकांना पटवून देता येईल. पुढे आ. पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. उत्तर. पाणीपुरी विक्रेत्यास अस्वच्छ हाताला बारीक न दिसणारे जीवाणू असतात. यामुळे मळमळ, उलटी होऊ शकते याची माहिती देता येईल. पुढे ई. बाजारातून भरपूर भाजीपाला, फळे विकत आणली आहेत. उत्तर. आजकाल बाजारातील भाजीपाला व फळे रासायनिक क्रिया करूनच विकतात. ही वापरायच्या आधी ती स्वच्छ पाण्याने धुवून वापरावीत. पुढे ई. उंदीर, झुरळ, पाल यापासून अन्नपदार्थाचे रक्षण करायचे आहे. उत्तर. अन्नपदार्थ सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावी. तसेच कीटकनाशकांची फवारणी करून किंवा खडूचा वापर करून अन्नपदार्थाचे रक्षण करता येईल. प्रश्न चौथा, आमच्यातील वेगळा कोण आहे हे शोधा. यामध्ये अ. मीठ, व्हिनेगार, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट. आमच्यातील वेगळा मीठ आहे. पुढे आ. लाखीची डाळ, विटांची भुकटी, मॅटिनिल येलो, हळद पावडर. आमच्यातील वेगळी लाखीची डाळ आहे. पुढे ई. केळी, सफरचंद, पेरू, बदाम. आमच्यातील वेगळा बदाम आहे. पुढे ई. साठवणे, गोठवणे, निवळणे, सुकवणे. आमच्यातील वेगळा साठवणे आहे. प्रश्न पाचवा, खालील तक्ता पूर्ण करा. पदार्थ आणि भेसळ. क्रमांक 1, पदार्थ हळदी पावडर, भेसळ मॅटिनल येलो. 2, पदार्थ मिरी, भेसळ पपईच्या बिया. 3, पदार्थ रवा, भेसळ लोहकीस. 4, पदार्थ मध, भेसळ साखर आणि गूळ.
प्रश्न सहावा. असे का घडते ते लिहून त्यावर काय उपाय करता येतील ते सांगा. यामध्ये अ. गुणात्मक अन्न नासाडी होत आहे.
कारण अन्नरक्षण करताना अन्न सुरक्षेच्या चुकीच्या पद्धती वापरणे, जसे की परिरक्षकांचा अतिरेकी वापर करणे, अन्न अति शिजवणे, भाज्या चिरून नंतर धुणे, अन्न तयार होऊन ते ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यास वेळेचा अंदाज चुकणे इत्यादी. यावर उपाय म्हणून अन्न पुरेशा तापमानावर शिजवणे, चिरण्यापूर्वी भाज्या धुणे, आवश्यक तेवढेच अन्नधान्य, फळे, भाज्या खरेदी करणे इत्यादी उपाय करता येईल.
पुढे आ. शिजवलेला भात कच्चा लागत आहे. कारण भात शिजवताना त्यामध्ये पुरेसे पाणी टाकले नसेल किंवा तो पूर्णतः शिजला नसेल. यावर उपाय म्हणून भातावर थोडे पाणी शिंपडून पुन्हा भात शिजवावा.
पुढे ई. बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे. कारण गव्हाची कापणी केली तेव्हा तो हिरवळीत असावा, विकताना तो सुकून विकला नसावा. यावर उपाय म्हणून तो गहू उन्हात 4 ते 5 वेळेस सुकून घ्यावा, म्हणजे तो ओला राहणार नाही. पुढे ई. दह्याची चव आंबट कडवट लागत आहे. कारण दह्याला जास्त दिवस झाले असेल तर दही कडवट किंवा आंबट लागते. यावर उपाय म्हणून दही विरजवताना यामध्ये खराब विरजण घालू नये, तसेच दही जास्त दिवस ठेवू नये. पुढे उ. खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडले आहे. कारण आपण फळांना लोखंडाच्या सुरीने कापतो. यामुळे फळावर आयर्न ऑक्साईडची रासायनिक अभिक्रिया होऊन ते फळ काळे पडते. यावर उपाय म्हणून फळ कापल्याबरोबर लगेच खाऊन घ्यावे किंवा कापलेल्या फोडींना मिठाचा किंवा साखरेचा थर लावावा. प्रश्न सातवा. कारणे लिहा. यामध्ये 1. 5 अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. कारण 5 अंश सेल्सिअसला अन्नपदार्थाची जैविक प्रक्रिया होत नाही. तसेच जीवाणू, बुरशी अशा उपद्रवी सूक्ष्मजीवांचा अन्नपदार्थावर परिणाम होत नाही, म्हणून 5 अंश सेल्सिअसला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. पुढे 2. सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. कारण मोठ्या समारंभात मोठ्या प्रमाणात लोक जेवणासाठी असतात. सगळ्यांना एकदाच वाढणे त्रासदायक असते. बुफे पद्धतीत वाढण्याचा त्रास नाही. तसेच प्रत्येकाला जेवढे आवश्यक अन्न हवे आहे तेवढेच घेता येते, म्हणून मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात.